नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा आठवा हप्ता अद्याप बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला नाही, म्हणजेच की कोण्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही. आता हा हप्ता लवकरच वितरण होणार आहे. यादी जाहीर करण्यात आलेली आहे, पण त्याआधी हे दोन कामं केल्याशिवाय कोणत्याच शेतकऱ्यांना एकही रुपया मिळणार नाही. कोणती दोन कामं करायचे आहेत त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, संपूर्ण माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे PM किसानच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी राबविण्यात येते. जे शेतकरी PM किसानसाठी पात्र असतात तेच नमो शेतकरीसाठी पात्र असतात. जे डॉक्युमेंट नमो शेतकरीसाठी लागतात तेच PM किसानसाठी लागतात. अशा प्रकारची प्रोसिजर असते. आता नेमके कोणते डॉक्युमेंट तुमचे कमी आहेत, कोणते कामं तुमचे अपूर्ण पडत आहेत, त्यामुळे तुमचा मागील काही हप्ते कालावधी झाला हप्ता आला नाही. कारण की PM किसानचा 21व्या हप्त्यासंगत नमो शेतकरीचा आठवा हप्ता यायला पाहिजे होता, पण आला नाही. आता हा हप्ता कधी मिळणार आहे हे व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत त्यांना माहीत आहे की जे काही शेतकऱ्यांना ओळखपत्र म्हणजे की शेती म्हणजे की फार्मर ID, जे काही फार्मर ID आहे ती जर नसेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. शेतीचे ओळखपत्र म्हणल्यानंतर फार्मर ID हे असे तुम्हाला साफ करण्यात येते, त्यामुळे सोप्या भाषेत सांगित आहे. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे जी की तुम्ही काढून घ्यायला हवी. जर फार्मर ID नसेल तर नमो शेतकरीचाच नाही तर पीक विमा नाही, कोणतीच योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरे काम म्हणजे की आधार कार्डची KYC करून बँकला लिंक पाहिजे, तरच तुम्हाला हे हप्ते मिळतात. कारण की प्रत्येक योजनेचे हप्ते आता सरकार हे DBTद्वारे तुमच्या खात्यावर टाकत आहे आणि DBT प्रणाली ही आधार कार्डद्वारे बँकेचा पत्ता करून तुमच्या नावाद्वारे तुमच्या बँकमध्ये पाठवत असते. त्यामुळे जर तुमची फार्मर ID काढलेली असेल आणि आधार कार्डची KYC केली नसेल तरी पण तुमचे पैसे येणार नाहीत. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे की लँडची प्रॉब्लेम. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही तुमची शेतकरी असण्याचं ओळखपत्र, मुख्य ओळखपत्र आहे जमीन, तुमची जमिनीचा जे काही सातबारा असल्यामुळे तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळत आहे. ती जमीनच तुमची अपडेट करायला किंवा काही आले असते, त्यामुळे तहसील कार्यालयामध्ये जाऊन लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे तीन कामं झाल्यानंतर तुम्हाला पैसे येणे सुरू होईल. तरी पण शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 2 लाख शेतकरी अपात्र करण्यात आले आहेत. आता हे कोणते असणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ज्या कुटुंबातील 4-5 व्यक्ती पात्र आहेत, म्हणजे की आई, वडील, भाऊ, बहीण किंवा स्वतः, तर अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना पण अपात्र करण्यात येत आहे. म्हणजे की त्यातील एकच शेतकरी कुटुंबातील पात्र राहत आहे, बाकीचे अपात्र होत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या अशा काही गोष्टी त्या की लक्षात घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला या 15 तारखेपासून नमोचा आठवा हप्ता वितरण करण्यात येणार आहे, तर 15 तारखेला जर तुम्हाला नमोचा हप्ता मिळाला नाही, तुम्ही अपात्र असाल हे जाहीर आहे. जर PM किसानचा 21वा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमोचा बी आठवा हप्ता मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नमोचा आठवा हप्ता वाढू शकते किंवा कमी होऊ शकते, याची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना पाहुण्यांना शेअर करा, जेणेकरून माहिती तुम्हाला नेहमी पोहोचत राहील. धन्यवाद.